कॉलेज रोड परिसरातील येवलेकर मळ्यात असलेल्या एका मॉलच्या छतावरून चढून एका दुकानातील कामगाराने बुधवारी सायंकाळी आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. याबाबत काही जागरूक युवकांनी तातडीने पोलीस व अग्निशमक दलाला माहिती कळवल्याने त्या इसमाला खाली उतरवून आणण्याला यंत्रणेला यश आलं आहे. कॉलेज रोडवरील नातेवाईकांच्या दुकानात कामाला असलेल्या योगेश चौधरी नामक इसमाने मॉलच्या चौथ्या मजल्यावर जाऊन सायंकाळच्या सुमारास आत्महत्येची तयारी केली होती. मात्र गंगापूर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसह अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तत्परतेने धाव घेतली. त्यावेळी छतावर एक इसम चढून उडी घेण्याच्या तयारीत असल्याचं निदर्शनास आलं. अग्निशामक दलाच्या जवानांनी मॉलच्या खाली जाळी धरून सज्जता केली. तसेच पोलिसांनी दुसऱ्या बाजूने छत गाठले. यावेळी चौधरी यास समजावत धीर देत पोलीस आणि अग्निशामकाने लिडिंग फायरमन यांनी खाली उतरवले आहे. त्यास जिन्यावरून तातडीने खाली आणले असता पोलीस वाहनात बसून गंगापूर पोलीस ठाण्यात घेऊन जात त्याचे समुपदेशन केले. त्याचे नातेवाईक असलेल्या दुकान मालकासोबत काहीतरी किरकोळ वादातून शाब्दिक वाद झाला होता. त्यातूनच त्याने टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला होता. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.